नमस्कार, मी गणेश कडलग. आपले Maharashtra News Live 24, आवाज सर्वसामान्य माणसाचा मध्ये मनापासून स्वागत. आपण पाहत आहात आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी.
नमस्कार, मी नितीन गणपत वाळुंज.
नमस्कार, मी निलेश निवृत्ती लोंढे.
आम्ही दोघेही राहणार मौजे वाळुंजवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. आमच्या गावामध्ये सरपंच श्री नवनाथ चिंतामण वाळुंज व तत्कालीन ग्रामसेवक श्री सचिन आत्माराम नवले, त्याचप्रमाणे मंचर वन विभागाचे वनकर्मचारी यांनी केलेल्या भ्रष्टाचाराच्या निदर्शनार्थ आम्ही जिल्हा अधिकारी कार्यालय पुणे या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत.
पुणे
जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी बेमुदत उपोषण करणार आहोत. या ठिकाणी आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की मेंढपाळाकडनं सरपंच आणि वनपाल यांनी खंडणी घेतली होती, संबंधित सर्वांवरती त्या ठिकाणी गुन्हे दाखल व्हावेत. त्याच्यानंतर सरपंचांनी नमुना पावती नंबर 7चा गैरवापर केला आणि त्या ठिकाणी आर्थिक गैरव्यवहार करण्याचा प्रयत्न केला. त्याचप्रमाणे वाळुंजवाडी गावातील घरकुल घोटाळा असेल, ग्रामरोजगार सेवक भरती घोटाळा असेल, त्याचप्रमाणे बनावट सह्या करून शिपाई भरती करणं असेल, ग्रामपंचायतमध्ये बोगस ठराव करणे असेल, वाढीव दराने संगणक खरेदी असेल, त्याचप्रमाणे गावच्या ग्रामसभेमध्ये मद्य विक्रीचा परवाना गावातील परिसरामध्ये कुणाला द्यायचा नाही असा ठराव करण्यात आला होता, परंतु तो सुद्धा ठराव त्या ठिकाणी सरपंचांनी गायब केलेला आहे. त्याचप्रमाणे ग्रामपंचायतमार्फत अनेक लेटर हेड देण्यात आलेले आहेत, ज्याची आवक आणि जावक रजिस्टरमध्ये कोणत्याही प्रकारची नोंद नाही, अशी अनेक लेटर हेड आमच्याकडे उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे कचराकुंडी खरेदीमध्ये जवळजवळ एका डस्टबिनच्या मागे 35 ते 3500 ते 3600 रुपयापर्यंत भ्रष्टाचार झाल्याचं आमच्या निदर्शनास आले. निकृष्ट गटार योजना असेल, आधी प्रोसिडिंग, आधी सह्या मग प्रोसिडिंग. गेली 2019पासून, 2020पासून आमच्या गावच्या ग्रामपंचायतचा ऑडिट रिपोर्ट झालेला नाही. त्याबद्दल आम्हाला कोणतीही अद्याप माहिती मिळालेली नाही आणि ती माहिती ग्रामपंचायतकडं उपलब्ध नसल्याचं उत्तर आम्हाला ग्रामसेविका लेंडे मॅडम यांच्याकडून मिळालेलं आहे. त्याचप्रमाणे कोणत्याही प्रकारच्या समित्यांचे फलक त्या ठिकाणी लावलेले नाही आहे, सभांचे इतिवृत्त प्रसिद्ध झालेले नाही आहे, अंगणवाडीच्या इमारतीची त्या ठिकाणी दुरावस्था झालेली आहे. त्याचप्रमाणे ग्रामविकास आराखड्यामधील 50 एंट्री, चक्क 50 एंट्री गायब झालेल्या आहेत.
त्याचप्रमाणे बोगस बिलं लावून, बोगस निविदा लावून मेडिक्लोर TCL powder वाढीव दराने खरेदी केलेली आहे. रस्त्याच्या कडेला लावण्यात आलेली बॉटल पामची झाडं त्याच्यासुद्धा ज्या निविदा आहेत, 150 रुपयाचं झाड 470 रुपयाला सरपंच व ग्रामसेवक सचिन नवले यांनी त्या ठिकाणी खरेदी केलेली आहेत. त्याचप्रमाणे आमच्या गावचे पोलीस पाटील सागर कोंडीभाऊ वाळुंज यांनी सुद्धा गावामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात आर्थिक अपहार केलेला आहे. एकाच वेळेस तीन तीन ठिकाणचे वेतन घेण्याचं काम या ठिकाणी पोलीस पाटलांकडून केले जात आहे. चाकण येथे खाजगी कंपनीत काम करणारे पोलीस पाटील या पदाचा सुद्धा ते मानधन घेतात. त्यानंतर काम करत असलेल्या खाजगी कंपनीचं सुद्धा त्या त्या ठिकाणी वेतन घेतात आणि ग्राम रोजगार सेवक म्हणूनही ते त्या त्या ठिकाणी वेतन घेत आहेत. मनरेगा अंतर्गत झालेल्या कामांमध्ये लाखो रुपयांचा त्या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे. या सर्व मागण्यांसाठी आम्ही या ठिकाणी जिल्हा अधिकारी कार्यालय पुणे या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. जोपर्यंत संबंधित सर्वांवरती कारवाई होत नाही,
त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नाही.
गेल्या 11 महिन्यापासून आम्ही सर्वांना अर्ज दिले, सर्वांना मुदत दिली, वेळ दिली, पण कुणीही आमच्या या निवेदनांचा अर्जांकडे त्या ठिकाणी गांभीर्याने त्याचा विचार झालेला नाही. त्यामुळे आम्ही जोपर्यंत आमच्या सर्व मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी आमचं उपोषण सुरू ठेवणार आहोत.
चालू ठेवणार आहे.
धन्यवाद.